कोलकाता इथल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येप्रकरणी सीबीआय तपास पथक तपास करावा या प्रमुख मागणीसाठी निवासी डॉक्टरांचा देशव्यापी संप सुरू आहे. आपत्कालीन सेवा या संपातून वगळण्यात आल्या आहेत. बीएमसी मार्ड म्हणजेच महाराष्ट्र निवासी डॉक्टरांच्या संघटनेनं देखील या संपात सहभाग घेतला आहे.
देश के बेटी के साथ जो हुआ है वो बहुत गलत हुआ है. निर्भया हत्याकांड के बाद जो बहुत दुखद ऐसी घटनाएं घड़ी है, तो इसके इसके वो जो लड़की है उसके परिवार है उनको न्याय मिलना चाहिए और वो न्याय मिलने के लिए हमारा ये छोटा सा प्रयत्न है, जो कि हमारी यही डिमांड है कि वो जो मैटर हुआ है उसमें जो रेप केस का मैटर हुआ है, मर्डर केस का मैटर हुआ है, उसमें सीबीआई इंक्वायरी बिठाई जाए. उसके बाद में वहाँ पे जो ट्रांसपेरेंट सारा इन्वेस्टिगेशन हो और जो महिला डॉक्टर है उनके फैमिली को कंपेंसेशन मिले.
संपाचा सर्वाधिक प्रभाव पश्चिम बंगालमध्ये दिसून येतोय. भारतीय वैद्यकीय संघटनेनं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांना पत्र लिहून आपल्या मागण्या मांडल्या आहेत. पश्चिम बंगाल राज्य सरकारकडून या प्रकरणी निष्पक्ष चौकशी व्हावी, आरोपींना कठोर शिक्षा मिळावी, तसंच कार्यस्थळी डॉक्टरांच्या विशेषतः महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ पावलं उचलावीत या मागण्या या पत्राद्वारे केल्या आहेत. दरम्यान पोलिसांनी येत्या रविवारपर्यंत ठोस तपास केला नाही तर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवलं जाईल अशी माहिती पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काल दिली. बॅनर्जी यांनी आज पीडित महिलेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं.